नमस्कार मंडळी, मी दिव्या तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आम्ही निघालो आहेत मुंबईला जायला, कारण माझी मावस बहीण आहे पल्लवी घाटोळ, ती पनवेल महानगरपालिकेमध्ये लिपिक टंकलेखक म्हणून या स्थानावर तिची नियुक्ती झालेली आहे. तर आज तिचं Document varification करायसाठी आम्ही तिथं मुंबईला जात आहोत. रात्रीच्याच ट्रेनने आम्ही निघालो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही तिथं पोहोचणार होतो, कारण दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजेपर्यंत तिला जायचं होतं. 10 वाजेपर्यंत तिथं आम्ही पोहोचलो पाहिजे म्हणून आम्ही रात्री निघालो. तर रात्री 7-8 वाजेपर्यंत आमची ट्रेन आली आणि त्याने आम्ही आता जात आहोत. तर शची फर्स्ट टाईमच ट्रेनमध्ये बसलेली आहे, तर तिला रेल्वे स्टेशनवर सुद्धा खूपच वेगळं वाटत होतं, पळपळच करत होती. त्यानंतर ट्रेनमध्ये सुद्धा तिने तेच केलं, शांत झोपतच नव्हती. असं वाटलं ती झोपल्यानंतर आम्ही जेवण वगैरे करू, पण ती झोपलीच नाही. तर आम्ही तसंच मग जेवण वगैरे केले आणि सर्व झोपलो आणि सकाळी सकाळी 5 वाजता आम्ही तिथं पोहोचलेलो आहोत. मुंबईचं जीवन म्हटलं म्हणजे एकदम धावपळीचं जीवन आहे, पण पनवेल एरिया थोडा आम्हाला शांत वाटला. तर आम्ही तिथं रेल्वे स्टेशनवर पोहोचलो. तिथून ऑटोने यांचे फ्रेंड राहता पनवेलमध्ये, त्यांच्या इथं आलेलो आहोत. ते दादा यांचे कॉलेज फ्रेंड होते, तर आधीपासूनच ते सोबत सोबत राहत होते. जसं माहिती पडलं की आम्हाला पण पल्लवीसोबत जायचं आहे, तर यांनी त्यांना फोन केलं, तर ते म्हटले हो ठीक आहे, केव्हा पण या. तर ते वाटच बघत होते आमची. खुशी झाली आम्ही त्यांच्या इथं गेलो तर. त्यांच्या मिसेससुद्धा घरी नव्हत्या, त्यामुळे त्यांनाच आमच्यासाठी थांबावं लागलं.
दोघी तेच करतात.
काय केलं का तू?
बसली ती त्याच्यावर.
घोडा थोडी पिल्लू. आम्ही लवकरच फ्रेश झालो, तयारी केली. तोपर्यंत त्या दादांनी आणि यांनी बाहेर जाऊन नाश्ता वगैरे आणला. नंतर आम्ही नाश्ता वगैरे केला आणि ऑटोने तिथून panavel mahanagarpalika आहे तिथं आलो. तिथं थोडा वेळ थांबलो, डॉक्युमेंट वगैरे सबमिट केले, थोडा टाईम गेला आणि नंतर मग लंच ब्रेकमध्ये आम्ही आलो आता लंचसाठी बाहेर. तिथं व्हेज थाली म्हणून हॉटेल होतं, तिथं आम्ही जेवण वगैरे केलं आणि लवकरच वापस आले, कारण त्यांनी सांगितलं होतं की 2 वाजताच तुम्हाला वापस बोलवलं जाईल. तर मग आम्ही 2 वाजता वापस आलो. 2 वाजता तिथं बसलो होत. तर जे मोठे अधिकारी होते ते तिथं आलेले नव्हते, ते बाहेर गेलेले होते, त्यामुळे आम्हाला तिथं खूप वेळ बसावं लागलं. तर बसून बसून आम्हाला होत होतं बोर, म्हणून आम्ही इकडे तिकडे फिरणं चालू होतं. शची तर खूपच पळपळ करत होती. तर महानगरपालिका एवढी मोठी होती, तर आम्ही सेकंड फ्लोअरवर होतो, तर तिथून बाहेरचं पूर्ण क्लिअर दिसत होतं. तर तिथं समोरच खूप मोठासा तलाव होता. तर ते तलाव बघितला. त्यानंतर इकडे तिकडे थोडेफार फिरलो, पण तिथं जास्त फिरायला जागा नव्हती, कारण शेवटी ते ऑफिसच म्हटलं ना, तर मग ऑफिसमध्ये जागा नसल्या कारणाने शची खूप चिडचिड करत होती. म्हणून आता शची आणि मी आलेले आहेत बाहेर. तर बाहेर जो महानगरपालिकेचा एरिया होता तिथं आम्ही थोडा वेळ इकडे तिकडे बघितलं काय आहे काय नाही. पण तिथं देखील पार्किंगच होती, सर्व गाड्याच गाड्या होत्या, त्यामध्ये तिला काही इकडे तिकडे फिरता येत नव्हतं, म्हणून ती रोडवर जायला लागली, कारण समोर मेन रोड होता आणि मेन रोड खूप वाहत होता, त्यामुळे भीती वाटत होती. म्हणून मग त्याच्या मेन रोडच्या बाजूनेच जो तलाव होता त्या तलावाच्या शेजारीच खूप मोठं असं पनवेल असं बोर्ड बनवलेलं होतं. तर आम्ही तिथं आलो. तिथं थोडीसं स्पेस होती बसायसारखी, आम्ही तिथं थोडा वेळ बसलो आणि त्याच्याच बाजूला मोठं असं गार्डन होतं. तर ते गार्डनसुद्धा महानगरपालिकेचंच होतं, पण तिथं झाडं तोडणे चालू असल्याकारणाने ते आतमध्ये येऊ देत नव्हते. तर आम्ही जाऊन बघितलं, ट्राय करून बघितलं. तिथं ते काका होते, त्यांना विचारलं की बुवा आम्ही आतमध्ये यायचं का, तर ते बोलले की हे खेळायसाठीच आहे, मुलांचंच आहे, पण इथं सध्या झाडं तोडणे चालू आहे, तर तुम्ही थोडा वेळ बाहेर बसा, थोड्या वेळाने मी तुम्हाला बोलवतो आतमध्ये. तर आम्ही थोडा वेळ बाहेर बसलो, तर तिथं एक छान असं फुलांचं झाड होतं. जसं आपल्या आपट्याचे पानं असतात ना, तसेच त्या झाडाचे पानं होते. तर खूप छान असे फुलं त्याला होते रेड कलरचे. आणि तिथून महानगरपालिका एक्झॅक्ट समोर असल्याकारणाने पूर्ण त्याची बिल्डिंग तिथून दिसत होती. त्यानंतर आम्ही थोडा वेळ बसलो बसलो फिरलो आणि शेवटी ते झाडं तोडणे झाले. आणि त्या काकांनी आम्हाला आवाज दिला की या बस आता बाजूचेच झाडं तोडायचे बाकी आहे, फांद्या खालच्या आम्ही तोडतो, तुम्ही आतमध्ये खेळू शकता. तर तिथून मग आता आम्ही शचीला घेऊन आलेत आतमध्ये. तर हे महात्मा गांधी उद्यान म्हणून होतं हे गार्डन. तर तिथं मग आम्ही आलोत आतमध्ये. आणि आता शची फर्स्ट टाईमच गार्डनमध्ये आलेली होती, तर तिला खूपच मस्ती मस्ती सुचत होती. तर मस्त तिने एन्जॉय केला गार्डनमध्ये आणि कुठंतरी ती आता चिडचिड करून पडपड करून शांत खेळू लागली. तिथं खूप सारे खेळणे होते खेळायला, झोपाळासुद्धा होता. तर तिला झोपाळा जास्त आवडला, ती जुजूबाळा जुजूबाळा करून त्यामध्ये खेळत होती. सोबतच घसरगुंडी वगैरे सुद्धा होते, तर ते सुद्धा. आणि आम्हालाच बघून शेजारचे तिथले मुलं होते छोटे छोटे, ते सुद्धा आले होते तिथं. तर त्या मुलांना बघून तिला जास्तच इंटरेस्ट वाटत होता. त्या मुलांसारखंच करून मला हे करायचं आहे, मला ते करायचं असं चालू होतं.
हा ते पण आहे, हा तो पण आहे, हा पण आहे, हा पण आहे, हा तो पण आहे ना. हो खेळ, चल खेळ खेळ खेळ. अरे वा, अरे वा, हो चल खेळ खेळ, चढ चढ चढ.
जा ना बाई. पडली का? पडली का? चढ, चढ. चढ ना.
सर्वात जास्त तिला झोपाळा आणि घसरगुंडीच आवडली. तर घसरगुंडीचे सुद्धा तिथं वेगवेगळे असे प्रकार होते. तर आधी ती भीत होती, आधी सरळ घसरगुंडीवर गेली, नंतर उलटीच घसरगुंडी चढायची. पण खूप एन्जॉय केला तिने. आधी थोडी थोडी भीत होती, पण नंतर तिला मस्त प्रॅक्टिस होऊन गेली आणि मस्त घसरगुंडी खेळली. सर्व कपडे खराब करून ठेवले, स्वतः पडत होती आणि मलासुद्धा पडवत होती. तर मस्त असे एन्जॉय केला तिने घसरगुंडी वगैरे पण तेवढ्याच्याने ती म्हणजे पडपड झाली थोडी, पण तिला खेळता आली, ती दमलीसुद्धा आणि तिचं छान असं मन रमून गेलं. त्यामुळे कसं तिने चिडचिड नाही केली. नाहीतर ती म्हणजे चिडचिड म्हणजे रडत वगैरे नाही, पण मग ती पळत सुटते, जिकडे ती दिसेल तिकडे पळत सुटायची. पण ते खेळली त्यामुळे दमली, तर दुसऱ्या ठिकाणी ती म्हणजे शांत राहील असं वाटत होतं. खेळणं वगैरे झाल्यानंतर जिथं महात्मा गांधीजींचा पुतळा होता आम्ही तिथं आलोत. तर तिला जे पुतळे वगैरे काही पण दिसलं म्हणजे तिला जय बाबा आहे तसं, तर जय बाबा जय बाबा करत ते महात्माजींच्या जवळ गेली, तिचा नमस्कार वगैरे केला. नमस्कार करून झाल्यानंतर तिने छान असं महात्माजींचं निरीक्षण केलं आणि त्यांच्या डोळ्यांवर चष्मा बघून मला चष्माच पाहिजे, मला असा चष्माच पाहिजे असं चालू होतं. तोच तिथं गार्डनमध्ये फोटोशूटसाठी नवरा नवरी आलेले होते. तर मी तिचं मन डायव्हर्ट केलं आणि ती नवरा नवरीच्या फोटोशूट बघायला लागली. तर तेवढ्यातच तिचे बाबा आले. नंतर आम्ही सर्वजण ऑफिसमध्ये गेलो, पल्लवीचं काम केलं. तर तिला आता मेडिकल व्हेरिफिकेशनसाठी अलिबागला जायचं सांगितलेलं होतं. तर त्यासाठी आता आम्हाला अलिबागला जायचं होतं उद्या, म्हणून आम्ही सर्वचे सर्व आता तिथून पनवेलवरून निघालो. तर यांची बहीण म्हणजे माझ्या नणंदबाई राहतात इथं ठाण्याला, तर आम्ही आता त्यांच्या इथं आलोत लोकलने. यायलाच मला खूप उशीर झाला. नंतर आल्यानंतर जेवण वगैरे केलं आणि नंतर रात्रभर आराम केला, कारण दुसऱ्या दिवशी सकाळीच आम्हाला इथून निघून अलिबागला जायचं होतं. तर मंडळी, आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. तसेच माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात अलिबागला. Bye bye.